दहीहंडीची वर्गणी न दिल्यामुळे मित्राच्या दुचाकीवर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना पुण्यामधल्या आंबेगावमध्ये घडली. यामध्ये प्रफुल्ल थोरात याची एक लाख दहा हजार रुपये किमतीची दुचाकी जळून खाक झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रफुल्ल थोरातनं दहीहंडीची वर्गणी न दिल्याचा राग मनात ठेवून त्याच्याच चार मित्रांनी या गाडीवर पेट्रोल टाकून गाडी पेटवून दिली. या प्रकरणी भारती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दत्ता शिंदे, ओंकार संदीप कांबळे, दत्ता राहुल कदम आणि सुमित राजू अहिवले यांना अटक केली आहे.
मित्रामुळे इथे रेंटवर फ्लॅट घेतलेला आहे. हे दहीहंडीच्या वादातून वर्गणी न दिल्यामुळे ना माझी गाडी जाळण्यात आलेली आहे. ते वर्गणीसाठी मला फोन वगैरे वगैरे करत होते, पण मी काय फोन उचलत नव्हतो तेव्हा. आणि आता दहीहंडी जवळ आली होती, त्यामुळे वर्गणी नाही दिली म्हणून त्यांनी गाडी पेटवून टाकली इथून रात्रीची माझी.
सविस्तर तपास केला असता असे समजले की फिर्यादी प्रफुल्ल थोरात याने त्यास दहीहंडीची वर्गणी मागितली असता त्यांनी वर्गणी दिली नाही. याचा राग मनात धरून सदर मंडळाचा अध्यक्ष दत्ता शिंदे आणि इतर त्याचे साथीदार यांनी त्याचा त्याला भीती घालण्याचा किंवा त्रास देण्याच्या उद्देशाने त्यांनी सदरची वाहनं पेट्रोल टाकून जाळलेली आहे.